नमस्कार, मी राजेभाऊ मोगल. आपण पाहत आहात Sattakaran. महाराष्ट्राच्या निवडणुकीचा निकाल हाती आल्याच्या नंतर कुठंतरी लोकांनी देखील आणि विरोधी पक्षांनी देखील ई व्ही एमवर संशय व्यक्त केला आहे. मात्र आता वेगवेगळी आकडेवारी समोर करून महायुतीच्या उमेदवारांना कशी मते पडली याची एक गोळाबेरीज वगैरे अशी सुरू झालेली आहे. दोन दिवसापूर्वी शरद पवारांनी एक आकडेवारी जाहीर केली आणि त्यात मला किती मतदान पडलं आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला किती मतदान पडलं आणि त्यांचे उमेदवार कसे जास्त निवडून आले आणि माझे कसे कमी आले, अशी एक आकडेवारी हे केली. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील उत्तर दिलंय. एक प्रकारचे टोलेही त्यातून लगावले आहेत. असं सगळं होत असताना काल ज्या गावामधून ई व्ही एमच्या संदर्भामध्ये जोरदार विरोध करण्यात आला त्या गावामध्ये शरद पवारांनी काल भेट दिली. ते गाव म्हणजे मारकडवाडी, माळशिरस तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील हे मारकडवाडी गाव. या गावकऱ्यांनी एकत्र येऊन मागील चार पाच दिवसांपूर्वी आम्हीच एक गावाच्याच वतीने एक निवडणूक प्रक्रिया राबवतो आणि कल जाणून घेतो, कारण आमचा कल हा महायुतीकडे जाऊ शकत नाही, हा कसा गेला अशी एक शंका त्यांनी तिथं उपस्थित केली आणि ती शंका ई व्ही एमवर त्यांनी व्यक्त केली. हे सगळं होत असताना गाव हे देश पात राज्य पातळीवर देश पातळीवर गेलं आणि चर्चा सुरू झाली, मारकडवाडी काय नेमकी भानगड काय झालेली आहे. विशेष म्हणजे त्या ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार उत्तम जानकर हे निवडून आलेले आहेत. ते निवडून आलेले असताना देखील तिथं शंका उपस्थित केली जाते आहे, कारण गावाचा कल शंकरराव मोहितेंपाटू पासून हा त्या ठिकाणी मोहितेंच्या घराच्या बाजूने राहिलेला आहे आणि ते मोहितेंचं घर सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या सोबत आहे. त्यामुळं त्यांनी शंका उपस्थित केली आणि राज्यभर चर्चा सुरू झाली, देशभर चर्चा सुरू झाली. म्हणून काल शरद पवारांनी त्या गावात भेट दिली, एक सभा घेतली, गावकऱ्यांसोबत संवाद साधला आणि गावकऱ्यांनीही अत्यंत बोलक्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. अनेक जण आपापल्या भावना व्यक्त करत असताना काही वयोवृद्ध होत्या, महिला होत्या, त्या ठिकाणी पुरुष देखील होते, तरुण मुलं होते, तरुण मुली होती. असं सगळं बोलत असतानाच मधुकर बाबू नराळे नावाचे त्या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी त्या सभेमध्ये बोलताना सांगितलं की मी तुतारीला मतदान केलं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या उमेदवाराला मतदान केलं, मात्र काचातून पाहिलं तर ते त्या चिठ्ठीमध्ये राम सातपुते असं नाव दिसतं.
मी मधुकर बाबू नरळे बोलतोय. माझ्या पुढं मताला कोण होतं ही मला सांगता येणार नाही, पण मी मत केलं अ, तुतारीला आणि अ, त्या काचातनं बघितलं तर राम सातपुते नाव आलं.
राम सातपुते कोण, तर ते भाजपचे उमेदवार त्या ठिकाणी होते आणि ते पराभूत झालेले आहेत. अत्यंत कमी फरकाने ते पराभूत झाले आणि थोड्या मताने उत्तम जानकर त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. असं सगळं काल दिवसभर त्याच विषयावरून रान पेटलेलं असताना शरद पवारांचे पुतणे अजित पवार, जे महाराष्ट्राचे आता पुन्हा उपमुख्यमंत्री झालेले आहेत, त्यांनी जे तीन दिवसाचं अधिवेशन सध्या जे सुरू आहे, शनिवार, रविवार आणि आज सोमवार, तर आज विशेष अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. या अधिवेशनामध्ये आपल्या काकाचं नाव न घेता टोले लगावले आहेत. ईव्हीएमवर श- कशी शंका घेता आणि उगीच स्टंटबाजी करायची असा शब्द त्यांनी आपल्या अधिवेशनातल्या भाषणामध्ये वापरला आहे. तुमचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे विरोधकांचा, विरोधकांमध्ये कोण आहेत, काका देखील आहेत, महाविकास आघाडीचा एक भाग. तर तुमचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे, उगीच स्टंटबाजी कशाला करायची, कारण नसताना बाऊ करायचा, जनतेनं तुम्हाला नाकारलेला आहे, त्यामुळे ही आकडेमोड करून काही उपयोग नाही. मी देखील आता याच्या पुढचं जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये सभागृहाला देखील मी आकडेवारी समजून सांगणार आहे आणि सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राला देखील सांगणार आहे. अशी एक भाषा किंवा उत्तर हे महायुतीच्या घटक पक्ष असलेले अजित पवार यांनी वापरली आहे. देवेंद्र फडणवीस तर काल परवा त्यावर बोललेच आहेत, मात्र ते बोलत असतानाही आता शरद पवार त्या गावात जात आहेत आणि ते गाव आता सगळं राज्याचं देशाचं लक्ष वेधून घेत आहे, म्हणून काय करायचं, काकाच्या समोर पुतण्याला करून आता त्या ठिकाणी बोलायला लावलं, असंही एक आता सोशल मीडियावर त्याची चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवारांनी काकाचं नाव न घेता महायुतीचं नाव घेता आपल्या काकाला टोले लगावलेले आहेत.
उगीच काहीतरी स्टंटबाजी करायची. मारकडवाडी करता आम्हालाही आपलेपणा आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, पण कारण नसताना एक असा बाऊ करायचा. एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे. त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के महायुतीला मत आहेत आणि तेहतीस टक्के समोरच्यांना मत आहेत. आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे मी आज त्याच्याबद्दल.
बोलणार नाही. नागपूरच्या अधिवेशनामध्ये पण सांगित काही काहींनी सांगितलेलं आहे, हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले, ते सगळं मी दाखवीन, सभागृहालाही दाखवीन, सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन. आमची बाजू खरी आहे, त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये. जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही पण, अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महायुतीला बेचाळीस पॉईंट काही टक्के मतं होती आणि आघाडीला त्रेचाळीस टक्के मतं होती. पॉईंट सहा टक्के फरक होता, पॉईंट म्हणजे अर्धा टक्क्याच्या आतच. तरी देखील आमच्या जागा किती आल्या? आमच्या जागा सतरा आल्या आणि यांच्या जागा एकतीस आल्या. आम्ही रडत नाही बसलो, ठीक आहे, जनतेचा कौल आहे. तेव्हा ईव्हीएम कसं चांगलं वाटत होतं, तेव्हा गारगार वाटायचं, ईव्हीएम चांगलं वाटायचं, आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय ते तुमचं तुम्हीच बघा.
आणि हे टोले लगावल्यानंतर आता एक वेगळ्या प्रकारचा एक कलगी तुरा म्हणा किंवा आता ही एक चर्चा म्हणा किंवा एक दोघांमधला संघर्ष म्हणा, तो आता कुठंतरी एक वेगळ्या वळणावर जायचं असं एक पाऊल टाकलं आहे त्या यानं ह्या चर्चेने विधानसभेच्या अधिवेशनाच्या निमित्ताने एक असंही बोललं जात आहे. काल त्या ठिकाणी बघितलं असेल तर ईव्हीएम समर्थक आणि विरोधक हे दोघं जण समोरासमोर आले होते. त्या गावामध्ये शरद पवार येणार म्हणून, म्हणजे आदल्या दिवशीच ते तसं जाहीर पण झालं होतं, येणार म्हणून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस महायुती याचे मोठी बॅनर लावले होते. पराभूत उमेदवार जे आहेत राम सातपुते, त्यांनी कसं विकास कामं केलेले आहेत त्याचे देखील त्या ठिकाणी पोस्टरबाजी केली होती. त्यामुळं कुठंतरी तणाव पण त्या ठिकाणी होता आणि काही त्या कार्यक्रमाला गालबोट लागतं काय असं देखील म्हटलं जात होतं. पण तो कार्यक्रम सुरळीत पार पडला, त्यांनी संवाद साधला आणि शरद पवारांनी त्या ठिकाणी ग्रामस्थांशी बोलताना सांगितलं की तुम्ही ग्रामसभेमध्ये ठराव घ्या, ते आपण मुख्यमंत्र्यांकडेही सांगू आणि तुम्ही गावकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि त्यांना उत्तर देखील दिले पाहिजेत, असं शरद पवारांनी त्या ठिकाणी सांगितलंय. आपण बघितलं असेल त्या ठिकाणी बोलत असताना अमेरिकेचा आणि इंग्लंडचा दाखला शरद पवार यांनी त्या ठिकाणी दिलाय आणि त्यांनी सांगितलं की तिथं जर प्रगत देश जर याच्यावर निवडणुका घेत असतील बॅलेट पेपरवर, तर आपल्याला घ्यायला आपण हा हट्ट का करतोय ईव्हीएमचाच, ज्या ईव्हीएमच्या संदर्भात शंका उपस्थित केली केली जात आहे. त्यांनी गावात आता बॅलेट पेपरचा ठराव करा अशी त्या ठिकाणी मागणी केली आहे. आणि त्याच कार्यक्रमाला जोडून साताऱ्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी देखील एक वक्तव्य केलं आहे. ते म्हणतात की पारदर्शक निवडणूक घेण्याचं काम हे निवडणूक आयोगाचं आहे आणि ते त्यांचं कर्तव्य आहे. जर कुणी ईव्हीएमच्या संदर्भामध्ये तक्रार करत असेल, त्याच्यावर बोलत असेल, तर एका यंत्रणेच्या मार्फत तुम्ही त्या ग्रामस्थांचा, जनतेचा आवाज दाबू शकत नाहीत आणि असं आवाज दाबणे ही एक हुकुमशाही आहे, असं पृथ्वीराज चव्हाणांनी त्या ठिकाणी म्हटलं आहे. नाना पटोलेंनी देखील जनतेच्या मनामध्ये नव्या सरकारच्या याच्याबद्दल, नव्या सरकारच्या बद्दल जनतेच्या मनात संभ्रम असून हे सरकार आपल्या मताचं नाहीये अशी जनभावना राज्यात तीव्र बनली आहे असं देखील म्हटलं आहे. आणि त्या ठिकाणी शरद पवारांनी जी भेट दिली आणि एक आता राज्यव्यापी एक चळवळ म्हणता येईल त्याला सुरू झालेली आहे, त्याला एक नाना पटोलेंनी एक पाठिंबा आणि तिथं महाविकास आघाडीचेच घटक आहेत की त्याला एक त्या याला धार देण्याचं एक काम केलेलं आहे. बॅलेट पेपरच मतदान घ्यावं अशी मागणी जनतेतून जोर धरत असून ग्रामसभा तसे ठराव देखील पास करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आणि शरद पवारांनी पराभव मान्य करावा असं कोण म्हणतं तर देवेंद्र फडणवीस म्हणतायत. विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी जनतेचा कौल मान्य करत पराभव स्वीकारावा, कार्यकर्ते व खोटं सांगणारे नेत्यांचे ऐकू नये, अन्यथा लोकशाही प्रक्रियेवरील लोकांचा विश्वास उडेल, अशी कार्यवाही किमान शरद पवारांनी करू नये असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. हे सगळं होत असताना एक बघायला गेलं तर ही चर्चा होती, विरोधक त्याबद्दल आता शंका निर्माण करतायत, सरकार त्यांना उत्तर देतंय. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना कुठंतरी मुख्यमंत्री बोललेले असताना, इतर महायुतीचे लोक बोलत असताना कुठंतरी शरद पवारांनी मारकडवाडीच्या माध्यमातून एक चळवळीला त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आणि ईव्हीएमवर शंका उपस्थित होते अशी एक चळवळ त्या ठिकाणी सुरू केली काय असं आता लोकांमध्ये हे झालेलं आहे आणि लोकांचं लक्ष आहे आता मारकडवाडीमध्ये काय होतंय. असं सगळं होत असताना आता शरद पवारांच्या बद्दल आपण बोललो, मात्र आता त्यांच्याच पुतण्याच्या माध्यमातून आता त्यांच्यावर टीका टिप्पणी सुरू करायची आणि ती आज सभागृहामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठंतरी पुतण्या आता काकावर शाब्दिक हल्ले चढवताना बघायला मिळतोय आणि आता ही ही चळवळ म्हणा किंवा त्यांना उत्तर म्हणा किंवा ही होणारी टोलेबाजी आता पुन्हा नवीन कुठलं वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यालाही काय वाटतं आपणही कमेंट्स करून कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.